दुपारी जेवण झालं आणि इतका मस्त पिझ्झा झाला होता ना, आम्ही सर्व झोपून गेलो. उठलो आता आणि जस्ट म्हटलं चला वेदर बघते आणि आम्ही विचार करतो थोडंसं. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. संडे आहे आज आणि तुम्हाला माहिती आहे संडे असला का उशीर होतो, मग उशिरा उठणं असतं, मग ब्रेकफास्ट, मग परिबेलाचं आवरणं आणि मग त्या दोघी गेलेल्या आहे आता खेळायला गार्डनमध्ये. आणि आज मी पिझ्झा बनवणार आहे. दोन तीन दिवसापासून या परिबेला मागे लागले होते आणि मनोज पण काल बोलले का मला सुद्धा पिझ्झा खायची इच्छा झालेली आहे कोमल. म्हटलं ठीक आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहीतच आहे मी होममेड पिझ्झा बनवते, ते पण बाहेर मिळतो त्याच्यापेक्षाही बेस्ट असतो. आणि खूप वेळ रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे. गव्हाच्या पिठाचा मी सर्वात अगोदर स्टार्टिंगला बनवला होता ना, तर गव्हाच्या पिठाचा बनवला होता. त्यानंतर मग दोन तीन वेळा बनवला. त्यानंतर मी विचार केला चला बाहेर मैद्याचा बनवतात तर आपण मैद्याचा बनवूया. तर मैद्याचा तर बनवला तर तो तर अजूनच भारी झाला होता, कारण की गव्हाच्या पिठाचा कसा एक वेग वेगळ्या प्रकारचा असतो, थोडासा वास असतो, मग तो खाताना थोडाफार जाणवतो. पण मग मैद्याचं आपण बनवतो ना तर बाहेर जसा मिळतो त्याच्यापेक्षा तो बेस्टच होतो. म्हणजे गव्हाचा बनवा किंवा मैद्याचा बनवा, दोन्ही चांगले आहे. घरात बनवतो आहे हेल्दी वेने ते इम्पॉर्टंट आहे आणि हायजीन मेंटेन करून बनवतो आहे ते महत्त्वाचं. आणि ऑलरेडी मी काय केलेलं आहे, डो करून ठेवलेला आहे. आता फर्मेट होत आहे तो, एक तास एक तास झाला मी करून ठेवलेला आहे डो, तुम्हाला दाखवते. आणि व्हेजिटेबल्ससुद्धा मनोजने कट करून घेतले, कारण की मी देवपूजा करत होते तोपर्यंत मनोजने काय केलं, व्हेजिटेबल्स कट करून घेतले. आणि परिबेला येईल तोपर्यंत मग पिझ्झा सुद्धा तयार होईल. आणि आज संडे आहे तर विचार केला, आता तुम्हाला माहिती आहे नोव्हेंबर महिना आहे आणि ते क्रिसमस मार्केट एक महिन्या अगोदर, एक दीड महिन्या अगोदरच सुरू होतं. तर आमच्या घराजवळ आहे एक छोटंसं क्रिसमस मार्केट, संध्याकाळी त्यांना तिथे घेऊन जाऊ, तेवढं दोघींना एकदम फ्रेश वाटणार, खुश होऊन जाणार दोघी. चला आता पिझ्झाचं जे आहे ते करून घेते आणि आजचा संडेचा दिवस कसा जातो हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते. चला, तुम्हाला आठवत असेल आम्ही इटलीला गेलो होतो सोरेंटोला, तर तिथून ही सीझनिंग घेतली होती आणि खूप वेगवेगळ्या सीझनिंग होत्या. तर त्याच्यामधले मला ही चांगली वाटली. चिली फ्लेक्स आहे, ऑरेगॅनो आहे आणि सॉल्ट पण आहे, that's it. त्याच्यानंतर अजून एक काय असेल तर माहित नाही, पण आता मला जे दिसते तेच आहे यावर. आणि या बरणीमध्ये मी आता भरून ठेवणार आहे. आणि आता पिझ्झा बनवत आहे तर मनोज गेले होते चीज आणायला, तर तुम्हाला माहिती आहे आता पिझ्झा बनवला तर चीज तर लागणारच आहे. तर मग ते चीज आणलं आणि परिबेलासाठी हे ब्लूबेरीचा ज्यूस आणलेला आहे. आणि हे नवीन आलं होतं शॉपमध्ये, तर कोरियाचंच आहे वाटतं हे, कारण की कोरियाचा फ्लॅग आहे, साऊथ कोरिया, हे बघा. तर दोघी खुश होतील आल्यानंतर आणि तोपर्यंत पिझ्झा सुद्धा रेडी होईल. आणि बघूया ही सीझनिंग कशी लागते पिझ्झावर. तसं पण आपण ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स तर ते ॲड तर करतोच, पण इटलीला तुम्हाला माहिती आहे पिझ्झा किंवा पास्ता खूप जास्त फेमस आहे आणि त्यांच्या वेगवेगळ्या सीझनिंग असतात.
तर आणि वेगवेगळे पिझ्झा सुद्धा असतात, आम्ही खाल्ले होते वेगवेगळ्या टाईपचे. नेपल्सला पण आम्ही खाल्लं होतं, तर तुम्ही ते पण बघितलं होतं. नुसतं एक चीझी फ्लेवरचा होता, एक गार्लिक फ्लेवरचा होता. तर चीझी फ्लेवरचा चांगला होता, पण तो गार्लिक फ्लेवरचा होता ना, जिथे खूप फेमस प्लेस आहे, तुम्हाला दाखवलं होतं आणि तिथे खूप जास्त गर्दी होती, तर तिथे चांगला लागत होतं ते. बघा इथे व्हेजिटेबल्स कट करून ठेवले मनोजने. इथे ही क-, चिली कट केलेली आहे, इथे कॅप्सिकम आहे, पनीर आहे आणि इथे आहे कांदा. इथे हा बेस आणलेला आहे मनोजने, यामध्ये व्हेजिटेबल्स आहे पूर्ण आणि न्यूट्रिशन स्कोर ए आहे. तर हा पिझ्झा बेस यूज करणार आहे मी. आणि इथे मॉझरेला चीज आहे आणि इथे जो डो आहे तो मी करून ठेवला होता आणि तुम्ही बघू शकता छान फर्मेट झालेला आहे तो. आणि हे आता करते मी. आणि संडेच्या दिवशी कसं सगळी कामं करायची, पण अशी खूप धावपळ नाही करत मी. डेली कशी खूप धावपळ असते, परिवेलाचं स्कूल असतं. असा स्ट्रॉंग चिली फ्लेक्सचा असा ना स्मेल येतोय, म्हणजे याच्यात भरून ठेवलं तर कसं व्यवस्थित पण राहील आणि या पिशवीमधनं पडणार पण नाही, आणि जेव्हा लागेल तेव्हा ना थोडं थोडं आपल्याला काढता येतं. ह्या बरण्या मी सांभाळून ठेवते, म्हणजे मग असं थोडा मसाला बनवलेला असो, कधी जास्तीची लसूण आल्याची पेस्ट झाली असेल तर त्यामध्ये भरून ठेवते, चटणी बनवलेली असेल तर मग असं भरून ठेवते मी. अगोदर मी परिबेलासाठी मार्गरेटा पिझ्झा बनवते आणि फोकनी होल्स करून घेते नेहमीसारखं.
हम्म, त्यामध्ये फक्त चीज असतं आणि हा बेस.
चीज बेस. आणि हा खरंच चांगला आहे, असं भाज्यांपासून बनवलेला नाही का. नॉर्मली चिली आणि टोमॅटोचा असतो, पण हा कसा चिली टोमॅटो आहे प्लस सगळे व्हेजिटेबल्स पण आहे, गाजर आहे यामध्ये, टोमॅटोज आहे, कांदा आहे, परत ऑइल आहे यामध्ये, चिली आणि टोमॅटो असं.
हम्म. हम्म.
नॉर्मल आपण थोडासा इंडियन टच द्यायचो, आता हा प्रॉपर इटालियन स्टाईल पिझ्झा होईल आता, हे की नाही.
हम्म.
म्हणजे घरात बनवायला मध्ये पण एक वेगळी मजा आहे नाही का. आणि हे जेव्हा जास्त पदार्थ आपण कधी करतो, जेव्हा आपण ना बाहेरच्या देशात राहतो तेव्हा ना खूप जास्त पदार्थ शिकतो पण आणि बनवतो सुद्धा आवडीने, कंटाळा नाहीत मग बनवायला.
पण हे आपल्या इथे इझिली मिळतं ना सर्व.
हा, त्यामुळे इथे पण मिळतं.
बाहेर गेलो का, हा पण इथे एवढं इझिली नाही मिळत.
हा, आपल्या इथं तो किती चिकन टिक्का, किती वेगवेगळे खूप आहे, खूप आहे.
तिथे ऑप्शन्स खूप आहे, पिझ्झा स्टॉल्स खूप आहे, पिझ्झा स्टो म्हणजे रेस्टॉरंट्समध्ये खूप ठिकाणी मिळतो, इथे तसं एवढं नाही मिळत ना.
हो ना. इथे सुरुवातीला आम्ही जेव्हा आहे ना पिझ्झा खाल्ला होता ना, खरं सांगू का अजिबात टेस्ट आवडली नव्हती, कारण की आपल्या इथं आपण पिझ्झा खातो ना तर त्याची टेस्ट आपल्या डोक्यात असते नाही का, ही हा चांगला पिझ्झा आहे का असं तसं. पण इथे खाल्लं होतं ना सुरुवातीला पिझ्झा आवडलाच नव्हता पिझ्झा हटमध्ये, पण नंतर मग आम्ही यूज टू झालो त्या टेस्टला, आता आवडतो आम्हाला.
हम्म.
आणि इथली टेस्ट आता कशी आहे ते पण, आणि आम्हाला असं वाटतं नाही बाबा थोडं चिली ॲड करा त्यामध्ये, थोडेसे आम्हाला हे व्हेजिटेबल जास्त पाहिजे, मग तसं असलं का मग कसं आवडतो पिझ्झा.
त्यानंतर का भरपूर चीज आपण तसे ते चीजच खातील ना खूप.
हम्म हो, बेलाला पण परीला दोघींना चीज आवडतं. आणि हे जे आपण सीझनिंग आणलं होतं ना, थोडंसंच टाक, तिखट आहे ना, थोडाच फ्लेवर येईल नाही का, बस.
हम्म, ते ओरेगानो पण त्याच्यामध्ये मिक्स आहे का ते वेगळं टाकायचं?
ऑलरेडी पिठामध्ये टाकलं आहे मी.
हम्म.
आणि हे थोडंसं मीठ टाकते. परिबेलाचं तयार झालेला आहे पिझ्झा. आणि इथे आमचा आता व्हेजिटेरियन पिझ्झा बनणार. बारा वीस झाले, येतील दहा मिनिटात आता त्या.
आपलं सगळं कट झालं असेल ना?
हम्म तुम्ही कट करून ठेवलं ना?
छोटं कट केलं काय फरक तो?
मी परत तुम्ही थोडे मोठे कट केलं होतं, मी परत थोडं छोटं कट केलं, कारण की ते बेक झालं पाहिजे ना, जास्त कच्चं पण नको.
हम्म. बस.
मोठ्या साईजचा बनवला हा, असा आहे ना म्हणून अशा टाईपचा बनवला, राऊंड नाही बनवला मी, स्क्वेअरमध्ये आहे ना म्हणून. चला आता हे बेस लावला मी, थोडं चीज पण टाकलं. आणि आता हे जेवढे पण व्हेजिटेबल्स आहे ते आपण लावून घेऊ. पनीर तर पाहिजेच मनोजला. हां
पनीर ॲटलिस्ट थोडं इंडियन टच येतो ना त्यामध्ये.
हम्म खूप सारे व्हेजिटेबल्स, या निमित्ताने व्हेजिटेबल्स तरी खाल्ल्या जातात. तसं पण खातोच आपण, <laughs> असं नाही का नाही खात आपण, सगळं व्हेजिटेबल सगळं खातो, आपल्या घरात सगळे खातात.
हम्म.
दोघींना दिलेला आहे आणि त्यांचा ज्यूस ग्लासमध्ये असं टाकला मी जस्ट Blueberry.
Blueberry juice.
हां दाखवलं मी, कसं आलं?
छान, एकदम भारी झाला.
छान झालं. आल्या खेळून दोघी आणि एकदम दमलेले असतील आता. हँड वॉश करायला लावले आणि तोपर्यंत पिझ्झा झाला होता. आणि आता एन्जॉय करा पिझ्झा. ओके, एन्जॉय. आहे पिझ्झा झालेला आहे बघा, यमी, एकदम मस्त
आता हम्म, दिसतं तर भारी आहे.
हो ना, किती भारी अरोमा येतोय ना.
त्याच्यावर नाही ठेवून.
हां.
आणि ठीक आहे म्हटलं, त्याच्यावरच ठेवलं असतं.
हम्म.
मस्त दिसतंय फिलिंग वगैरे, एकदम इंडियन स्टाईल वाटतोय ना.
हम्म. हो.
चला आता खाऊया, भूक लागली. एक वाजला.
हम्म. हो, आणि याच्यामधून पण मला आता परिबेलाला द्यायचं आहे, कारण की ते तर खाल्लं त्यांनी, फिनिश झालंय बघा. आणि आता हे त्याच्यासाठी मग मी जास्त अजून परत मोठं बनवलं, म्हणजे दोन्ही टाईपचे त्या दोघींना खाता येईल म्हणून. कुठे गेलं ते कटर? हा, गरम आहे थोडं.
झालं ना पण.
हो झालं. याचा आहे का किती मस्त दिसतं एकदम फ्लफी. हे बघा.
हम्म.
दुपारी जेवण झालं आणि इतका मस्त पिझ्झा झाला होता ना, आम्ही सर्व झोपून गेलो. उठलो आता आणि जस्ट म्हटलं चला वेदर बघते आणि आम्ही विचार करतो थोडंसं बाहेर जाऊ, जिथे ना असं क्रिसमस लाईट्स वगैरे लावलेले आहे ना तिथे जाऊया. आणि आता आपल्या ॲपलवरची जी झाडं आहे ना त्या झाडावरची आप आपलं ॲपल झाड आहे त्या झाडावरची पानं पूर्ण गळून पडलेली आहे, एकदम थोडीशी राहिलेली आहे. आणि आमचे जे नेबर आहे त्यांचं पण एक मोठं झाड होतं, खूप सारी पानं होती. आता गा गेल्या आठवड्यामध्येच तुम्हाला दाखवलं होतं, पण आता त्या झाडावर सुद्धा एक पानसुद्धा नाही आहे. सूर्यफुलाचं जे झाड आहे ते पण खराब झालेलं आहे. अंजीरचं जे झाड होतं त्याला पण भरपूर पानं होती, ती पण गळून पडलेले आहे. तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, तुम्ही बघू शकता हे ॲपलचं झाड, त्याच्यावरची पानं नाही. आणि हे समोरचं झाड जर तुम्हाला दिसतंय ना, याच्यावर पण खूप सारी पानं होती पर्पल कलरची, एक सुद्धा पान राहिलेलं नाही. आता जेव्हा स्प्रिंग सीझन येईल ना तेव्हा हळूहळू सगळं नवीन पानं यायला सुरुवात होईल. बघा हे पण एकदम खराब झालं. हे बघा ते अंजीरचं जे झाड आहे त्याची जी पानं आहे ती पण एकदम गळून पडली. आता थोडी आहे ती पण आता एक दोन दिवसामध्ये जाईल. पण हे जे झाड आहे ना, या झाडावरची जी पानं आहे ना ती कधीच खराब होत नाही. म्हणजे जसे आहे ना जसे आहे ना ते पानं तसेच राहतात. आणि वर्षातनं फक्त त्याला ना त्या या झाडाला फक्त एकदाच फुल येतं. हे बघा हे आहे तसंच राहतं, खराब पण होत नाही, आहे तसंच आहे ते. आता कित किती वर्ष झाले त्याला, तीन वर्ष झाले त्या झाडाला, आहे तसंच आहे. हे जे झाड आहे हे पण आता सगळं गळून पानं पडतील आता त्याचं. परिबेलासाठी आम्ही चिल्ड्रन्स डेला कुकीज आणल्या होत्या त्यांच्यासाठी, खूप साऱ्या वेगवेगळ्या टाईपच्या. आता बघा काहीच उरलेले नाही, थोडेसेच राहिलेले आहेत.
आता जस्ट खाल्लं मी.
काय
आता जस्ट एक खाल्लं मी.
खाल्लं परीने, खा बेला खाते तिथे परीचं पण खाऊन झालं. तिची छान एक अशी पोनी बांधली मी.
असं असं हे वाला खाल्लं होतं.
हम्म चिल्ड्रन्स डेला त्यांना सरप्राईज दिलं, खूप साऱ्या वेगवेगळ्या टाईपच्या कुकीज. आणि मनोजने चहा ठेवला आणि चहा खरंच खूप मस्त झाला. हे बघा, आणि ते लिटल हार्टचे चॉकलेट, चॉकलेटमध्ये बिस्किट्स मनोजला लहानपणी खूप आवडायचे ना.
हम्म. हो ना, ते आता हम्म आम्ही इंडियामध्ये मिळतात ना.
हे तुला लहानपणी तू खायचे हे.
हम्म.
तर अं, मी काल गेलो होतो, काल की कधी परवा गेलो होतो ना इंडियन स्टोअरमध्ये, तर त्यावेळी ते
परवा.
कालच गेलो होतो आपण.
हां, तिथे दिसले होते.
हम्म.
म्हटलं घेऊया, थोडंच लहानपणीच्या आठवणी जाग्या होत्या.
<laughs> हो ना.
या चहा प्यायला.
आणि आयसा आयता चहा मिळाला तर एकदम भारी वाटतं.
एस्पेशली पप्पांनी बनवलं.
काय पप्पाने बनवलं तर असं.
एस्पेशली पप्पांनी बनवलं.
आता पाच वाजत आलेले आहे आणि आता पंधरा पंधरा वीस मिनिटात एकदम अंधार होऊन जाणार. आणि आमच्या घराजवळच एक छोटंसं असं क्रिसमस मार्केट आहे आणि एक अजून थोडं पुढे गेले ना तो एरिया आहे, म्हणजे सिटी सेंटर एश एरिया आहे, तिथे थोडंसं मोठ्या प्रमाणात क्रिसमस मार्केट असतं. आता जिथे छोट्या प्रमाणात आहे तिथेच आता परिबेलाला आम्ही घेऊन चाललो आहोत, कारण की ऍक्टिव्हिटीज आहे भरपूर तिथे करण्यासाठी. आणि आज संडे पण आहे, म्हटलं त्या निमित्ताने करणं होईल आणि उद्यापासून परत रेग्युलर जे रुटीन आहे ते चालू होऊन जाणार, स्कूल वगैरे चालू होऊन जाणार. तर चला आता तिथे पोहोचतो आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आता पार्किंगला जागा शोधावी लागणार. हे बघा किती छान आहे असं हे मार्केट छोटंसं.
मग आपण तिथे जायचं का?
हो इथं जायचं बाबा, आपण गाडी पार्क करूया. आहे जागा बघा, भेटली.
ये मामा, thank you.
<laughs>
Almost six months झाले.
बेलाचा आता जस्ट नंबर लागलेला आहे आणि बेला खूप एक्साइटेड आहे. Good. चला चला आता बेला यामध्ये बसलेले आहे बघा.
I believe I can fly.
हा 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 बाबू,
Hello, for two
हा डक हंटिंग गेम गेम आहे आणि परी बेला आता खेळणार आहे
six six yeah yeah you can only catch six ducks, okay?
आणि बेला तिथे दोघींचं आता सगळे झालं त्यांचं खेळून.
तर बारा बारा डक्स तुम्ही पकडू शकतात कॅनर्ड्स म्हणतात त्यांना, सिक्स झिरो मध्ये.
हा हम्म
असं.
तर व्यवस्थित तर बेलाने एक केलं ऑलरेडी.
असं नाही करायचं नॉर्मल नॉर्मल असं नाही करायचं, हे असं नॉर्मल पकडायचं.
असं कॅच करायचं त्यांना.
असं पकड पकड असं असं नाही, असं
हे बेलन किती कॅच केले? गुड.
पण घे. ट्वेल्व डक्स तिने केलेले आहे आणि इथे
ओके, तर मग हे कम्प्लीट केल्यानंतर मग त्यांना एक प्राइस पण मिळतं from this side till here.
एक एक
Good.
त्या साईडचं त्या साईडचं आहे आणि ती हा बॉल. हा बघ
तुझं झालं की नाही बेला?
किती राहिले. बेला एन्जॉय करते हा तो.
अरे
<laughs>
<laughs> गुड.
This one. The flute, flute. Yes. एक फ्लूट घेतला.
ओके, विन झाली तू.
हा हा
Do it.
This one.
flute.
Bela तुला कोणतं पाहिजे?
What do you want Bela?
You can also choose.
Bela हे पाहिजे का तुला?
या या या
हे हे खेळण्याचं
नाही,
नाही, इकडून इकडून घ्यायचं, इकडून घेऊ शकतो.
नाही, इथून घेऊ शकते बेला.
आणि हे टाक याच्यामध्ये बेला सगळे. गुड,
ना, ते काय केलं? इथूनच घेऊ शकतो तू, ओके? मोठं घे, मोठं घे, okay?
Thank you.
thank you.
You too. आता परी बेला जिंकले. सिक्स युरो प्राइज आहे. सिक्स युरो परीचे वेगळे, बेलाचे वेगळे, आणि मग ते जिंकले आणि मग प्राइज मिळतं. तुम्ही जर ते ट्वेल्व नाही तुम्ही शोधले डक तर मग तुम्हाला नाही मिळणार गिफ्ट.
पण ते येऊनच जातं त्याच्यात काय, म्हणजे ऍक्च्युली ते काही ना काही प्राइस मिळतच.
हा, पण ते होऊनच जात मिळतच. हो हो.
ठीक आहे, बसायचं का थोड्या वेळ आपण?
आता माझी फ्रेंड पण येते तिच्या मुलीला घेऊन, म्हणून आम्ही थांबलोय. आणि माझ्या फ्रेंडने पण इथे एक फूड फूड कार्ट लावलेला आहे, तर ते बघून चांगलं वाटतं. मी नेहमी म्हणते जेव्हा इंड आपले जे इंडियन्स आहे
पप्पा,
हो.
आपले जे इंडियन्स आहे ना ते ना असे पुढे जातात ना, सक्सेस होतात ना, तर मला खूप चांगलं वाटतं. मनोजला मला खूप चांगलं वाटतं, कारण की ते पण आहे ना बाहेरच्या देशामध्ये, तर त्यामुळे मग आम्हाला आता आम्ही त्यांच्याशी बोलत होतो. आणि माझ्या फ्रेंडचा जो मुलगा आहे ना तो परीच्याच क्लासमध्ये आहे, त्यामुळे आम्ही एकमेकांना पहिल्यापासून ओळखतो. पण चांगली गोष्ट आहे.
हम्म.
मगाशीच आम्ही घरी आलो. घरी म्हणजे मगाशी म्हणजे दहा मिनटं झाले जस्ट आलो आणि सात वाजलेले आहे. बाहेर खायची काहीच इच्छा नव्हती आणि तिथं खूप जास्त ऑप्शन्स पण नव्हते. फ्रेंच फ्राईज परीने खाल्लं आणि मग आल्यावर मग मी विचार केला काय बनवायचं, तर मी आता कुकरला भात लावलेला आहे. भात आणि ही वालाची भाजी करणार आहे सुकी मस्त तेलामध्ये. आणि भाजी आणि भात खूप मस्त लागतो. आणि मी भाज्या भरपूर घेऊन आले होते काल इंडियन स्टोअरमधनं. तर आता म्हटलं तेलानुसार कांदा, टोमॅटो, हळद, लाल मिरची पावडर बस. आणि मोहरीची फक्त फोडणी देणार आहे आणि भरपूर कोथिंबीर टाकणार आहे, पाणी न टाकता फक्त वाफेमध्येच. फक्त एवढंच आहे का या भाजीसाठी ना थोडंसं आहे ना तेल जास्त टाकायचं, म्हणजे ते तेलामध्ये ना भाजी खूप सुंदर लागते. आणि गरमागरम बासमती राईस. तर आता हे साडेसातपर्यंत होऊन जाणार जेवण आणि जेवण वगैरे करून परिबेलाला सांगते लगेच झोपा. आणि उद्या सकाळी मला लवकर जायचं आहे स्कूलला परिबेलाला घेऊन. नॉर्मली प मनोज ड्रॉप करतात, पण आता काय असणार आहे उद्या ते तुम्हाला मी सांगणार व्हिडिओमध्ये. आणि मस्त वाटलं. आणि तीन दिवसच होतं हे सगळं जे होतं ना, तर तीन दिवसच होतं, फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे. आजचा शेवटचा दिवस होता आणि ते पूर्ण रॅपअप करत होते, सगळं काढणं वगैरे चालू होतं त्यांचं. सात वाजले मला असं वाटतं नऊपर्यंत ते सगळं काढून घेतील, ते सगळं जम्पिंगचं, परत जे राईड्स वगैरे होते ते सगळं काढून घेणार. आणि मग दुसरंही दुसऱ्या ठिकाणी ना परत हे पूर्ण लावणार, परत तिथे दोन का तीन दिवस असणार. आणि ही ॲक्टिव्हिटी खरंच चांगली आहे आणि ही घराजवळच आहे, दोन मिनिटाच्या अंतरावर बाय कार. तर त्यामुळे काय होतं, परिबेला आणि माझी मैत्रीण होती तिची मुली म्हणजे भरपूर खेळ, दोन तास कंटिन्यू खेळत होते या दोघी. आणि आता प्रचंड दमलेल्या आहेत आणि त्यासोबत आमच्यासुद्धा गप्पा झाल्या आणि खूप दिवसानंतर आम्ही भेटलो होतो. आणि एका असं बाजूबाजूला राहत नाही पण असं, आणि त्यामुळे मी कधीतरी भेट होते. आणि जेव्हा आम्ही एकमेकांच्या घरी जातो तेव्हा तर ऑफकोर्स भेट होते, गप्पा वगैरे आम्ही मारतोच. आणि असा होता हा संडेचा व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.